मुघलांनी भारताला इस्लामिक कंट्री बनवण्याच्या नादात अतिशय प्राचीन आणि खूप सुंदर अशी संस्कृती तोडफोड केली. त्यावेळेला मुघलांनी या मंदिराकडे धार्मिकदृष्ट्या न बघता कलात्मक दृष्टिकोनानं पाहिलं असतं तर कदाचित हे मंदिर आज आपल्याला उभं पाहायला मिळालं असतं जशाचं तसं, परंतु तसं झालं नाही. या मंदिरावरती असलेल्या अतिशय सुंदर अशा मूर्त्या त्यांनी तोडल्या. आपल्याला या मंदिरावरती आर्किटेक्चर बघल्या बघल्याच लक्षात येते त्या काळात कलेचा किती आदर होता. नमस्कार मित्र हो, मी सुधीर कुमार वानखेडे आणि मराठी यात्रा या चॅनलवरती आपण सर्वांचं मनापासून स्वागत करतो. पुणे शहरापासून जवळच 40 ते 45 किलोमीटर अंतरावर हे मंदिर स्थित आहे. असं म्हटलं जाते की प्राचीन काळामध्ये इथे महादेव ध्यान करत होते. त्यावेळेला असं म्हटलं जाते की पार्वती देवी एका स्त्रीच्या रूपामध्ये तिथे जाते व ती नृत्य करून शिवजीचं लक्ष तिच्या स्वतःकडे आकर्षित करते आणि महादेव पण पार्वती देवीची सुंदरता बघून पार्वती देवीकडे मोहित होतात. आणि असं म्हणतात की इथून महादेव पार्वती देवीकडे मोहित होऊन ते इथून जातात आणि कैलाश पर्वतावरती लग्न करतात. आणि असं म्हणतात की इथेच महादेव पार्वती देवीकडे बघून आपले ज्ञान भुलले, त्यामुळे या ठिकाणी महादेवाचं मंदिर बनवण्यात आलं आणि त्या महादेवाच्या मंदिराला भुलेश्वर महादेव म्हटलं गेलं आणि म्हणूनच आपण आज पण या मंदिराला भुलेश्वर महादेवांनी ओळखतो. भुलेश्वर मंदिर पुणे, प्राचीन भारतातील अतिशय रहस्यमय असं शिवालय. किती सांस्कृतिकरित्या या मंदिरावरती मूर्त्या बनवण्यात आलेल्या आहेत. महाभारत, रामायण अशा धार्मिक कथांना या मंदिरावरती दगडावर कोरलेलं आपल्याला पाहायला मिळतं. हे ठिकाण महादेवाच्या पांडवकालीन मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. या ठिकाणाला मंगलगड म्हणून सुद्धा ओळखले जाते. या मंदिराची निर्मिती जवळपास 13व्या शतकातली असावी. देवगिरीच्या राजाच्या कारकिर्दीत महाराष्ट्रात खूप हेमाडपंथी मंदिर बनवण्यात आले होते, परंतु त्या सर्व मंदिराची वास्तुकला आणि या मंदिराची जर वास्तुकला आपण पाहिली तर ही वास्तुकला अतिशय उन्नत आपल्याला पाहायला मिळते. अतिशय सुंदर अशा कलाकृत्या या मंदिरावरती आपल्याला पाहायला मिळतात. मित्रहो, श्रावण महिन्यामध्ये जे आहे भुलेश्वर महादेवाकडे माळशिरस गावातून अतिशय मोठी अशी पालखी सुद्धा निघते. असं म्हणतात की हे शहाजी महाराजांच्या देखरेखीतलं ठिकाण होतं आणि असं म्हणतात की बाल शिवबा असताना राजमाता जिजाऊ त्यांना घेऊन या मंदिरावरती आल्या होत्या.
या जागेला मंगलगड म्हणून ओळखले जाते हे तर आपण पहिलेच जाणून घेतलेले आहे. परंतु सुरुवातीला हाच गड मुरार जगदेवराव यांच्या जे आहे आधिपत्याखाली होता. 1634 मध्ये जेव्हा बिजापूरचे सरदार इथे आले होते पुणे शहरात, त्यावेळेला त्यांनी पुणे शहराला बर्बाद केलं होतं. त्यावेळेला त्यांनी मंगळगड हे किल्ल्याचं नाव बदलून दौलत मंगळगड हे किल्ल्याला नाव दिले. असं म्हणतात की मुघलांनी या भुलेश्वर मंदिराला कित्येक वेळा तोडण्याचा प्रयत्न केला. या मंदिरावरती सुंदर असे रामायण, महाभारत, महादेवाचे अनेक अवतार आणि या मंदिरावरतील सर्वात मुख्य आकर्षक मूर्ती म्हणजे गणपतीची स्त्री रूपामधील मूर्ती आहे, जी अतिशय सुंदर प्रकारे दगडावरती कोरलेली आपल्याला पाहायला मिळते. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये शिवलिंग स्थित आहे. शिवलिंगावरती एक पितळी मुखवटा बसवण्यात आलेला आहे. पहिले बाजीराव पेशवे व साताऱ्याचे छत्रपती शाहू महाराज यांचे गुरु ब्रह्मेंद्र स्वामी यांनी अनेक हेमाडपंथी प्राचीन मंदिराचे पुनर्निर्माण केले होते. त्या काळात जवळपास 1737च्या काळात त्यांनीच या मंदिराचं पुनर्निर्माण केलं होतं. नगारखाना, सभामंडप, मंदिरावरती काही शिखरे सुद्धा बनवली. या मंदिराच्या पुनर्निर्माणानंतरच शिखराची जी वास्तुशैली आपण पाहतो, वास्तुशैली आहे भूमिजा वास्तुशैली. तर अशा प्रकारे या मंदिराचं पुनर्निर्माण केलं. तर असा आहे या भुलेश्वर मंदिराचा इतिहास मित्र. तर हा व्हिडिओ जो आहे इथेच संपतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा आणि मराठी यात्रा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भोले.